सच्चा मित्रांनो, मी Archana Albhar, एक शेतकरी कन्या. तर पहा, पाठच म्हणजे मला दररोज पाठच उठावं लागतं. तर पहा, रात्रीच किचन आवरलं होतं सगळं, भांडे बिंडे घासून रात्रीच ठेवले. तर पहा, इथं हुलगं शिजाय घातल्यात, इथं चहा ठेवलाय, इथं मस्त आणि पीठ मळलं आता. तर पहा, त्यानंतर मुलीला आंघोळ करायला पाणी पण तापून ठेवलं आहे. तिला म्हणलं उठ आता, तर तिला 5:30 वाजता उठवलं आहे. तर पहा, सकाळच्या बारी आवरायचं काम चाललं आहे माझं. त्यानंतर आज भरपूर धावपळ आहे, आज लय काम आहे. तर चला, मी आज तुम्हाला आज माझा दिवसाचा रुटीन तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला, व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला. पाण्याची बाटली पण तिची भरून ठेवली. तर पहा, आता चहा पण उकळत आला मस्त आणि. तर पहा, शिट्टी पण झाली आता. आणि म्हणलं गरम पाणी तर पिऊन घ्यावा. मी दररोज सकाळची सकाळी गरम पाणी पित असते. तर पहा, आता गरम पाणी घेते प्यायला. चहा पण मस्त आता उकळी आलाय. मस्त असा चहा उकळी आलाय आता. तर घेते पाणी पिऊन. तर चला.
हे दीदी, आवरलं का? तर पहा, आज दादाला पण लवकर उठवलं होतं, त्याला गरम पाणी दिलं प्यायला आणि त्यानंतर चहा चपाती खायला दिली. तर पहा, आज त्याला पण सोबत घेऊन जायचं होतं, सकाळच्या पारी भरणं करायची, मग त्यामुळे त्याला पण म्हणलं तू चल पण शेतात, तू पण माझ्याबरोबर शेतात चल. तर पहा, दिदीला चहा वतला, मला पण चहा चपाती खायला घेतली होती. तर चला आता घेते मी चहा चपाती खाऊन आणि परत 12 वाजेपर्यंत लाईट आहे, मग परत 12 वाजेपर्यंत सकाळचं चहा चपाती खाल्ली ना तर टेन्शनच नाही. तर चला आता घेते चपाती, चहा चपाती खाऊन. मस्त आणि गरमागरम चपाती चहा. दीदी, तुला चपाती देऊ का मग? 5:45 वाजले, तो किती टाकलाय. तर तिला आली मी सोडून आता आणि इथं गाडी लावली. याला पण उठवलं होतं, आता जोडीदार घेऊन जावं लागेल. तर पहा, आता घेते गेट बीट लावून आणि आता निघते शेतात. तर चला आता जाते शेतात. चला. लय हालत आहे. तर पहा, गाडी लावली, आता चालले मी मोटर चालू करण्यासाठी. तर पहा, थोडा उतार आहे, तर तळ आहे, सरकारी तळ आहे बरं, म्हणजे भरपूर मोठा आहे. आता पाटाला पण पाणी आलं आहे, त्याच्यात पाणी सोडणार आहे. तर पहा, त्यानंतर मी बाबा चालू करायला गेले, म्हणजे मोटर चालू करून द्यायला गेले. तर पहा, आता 10 दिवस झालं मोटर बंद होतं, मग मोटर चालू करायला गेले आणि तिथं उभं राहिल्या राहिल्या पाहिलं मोटर इकडं आली का आलं होतं, तर म्हणजे थोडं आली का पाण्याच्या कडाला आलं होतं काठाडीला. म्हणलं त्या माती जाईन म्हणजे चिखल वडन, त्या मामानं म्हणलं आता मोटर पलीकडे ढकलून द्यावा. त्या मामानं मग पहा, मग मोटर परत मी बंद केला आणि तिकडे ढकलायला गेले. तर पहा, एकटीच ढकलत होते मोटर, म्हणजे कोणीच नाही, माझा मुलगा आणि मी दोघंच होतो तळ्यावरती. तर पहा, मग आता <clears throat> मी कोणाला म्हणजे कोणाचा आधार घेत नाही, कोणाला बोलवत नाही. म्हणलं चला आपणच ढकलून पाहू. थोडं आली का ओढलं, ते जास्त चढायला लागलं. मला काय नंतर हे व्हाय ना, म्हणजे जमाना ते चढायला लागलं. मोटर पण भरपूर जड आहे. आमची पाणबुडी आहे. तर पाय फौजी साहेबांनी एका डरामावरती एवढं मस्त जुगाड केलं, पण लय अडचण नाही. आणि पहा, दावं पण बांधलं होतं, मोटर कुठं इकडं तिकडं जावा नाही म्हणून दावं पण बांधलेलं आहे. पहा, मग मोटर आली का येऊन चढायला म्हणजे दगडालाच आट लागली.
पहा मग मी वडत होते, नंतर मग ढकलून ढकलून गेलं.
अडकलंय तिथं.
पहा इथं म्हणजे चांगलं गुंतलं होतं. मग मी थोडंसं पुढं गेले आणि त्याला ढकलून दिलं. पहा मग थोडीशी म्हणजे मला पवायला पण लई येत नाही, म्हणजे मला मी पाण्यात जायचं मला भीती वाटती.
करू बंद.
तर पहा मग मोटर निघलं आणि मग मी पुढं ढकलून दिलं. ते मोटर परत म्हणजे त्याच जाग्यावर यायला परत चालू होतं.
तिकडे वळ, पलीकडे कोपऱ्यात वळ.
मग मी थोडंसं पलीकडं पळत गेले आणि पाईप वडला. पहा माझी त्यात म्हणजे आतमध्ये पाण्यात गेले मग पॅन्ट पण ओली झाली. सकाळच्या पारी जितकं थंडी वाजत आहे आणि त्यात ओलं झालं ना तर अजूनच थंडी वाजते आणि गाडीवरती जास्त हवा लागली ना मग जास्तच थंडी वाजते. तर पहा मग एकटीनं पाईप ओढला, मोटर पण आली का म्हणजे आतमध्ये ढकलून दिली. तर पहा असं माझ्या सकाळच्या पारी इतकं म्हणजे भरपूर म्हणजे एक अडचण संपली नाही का दुसरी अडचण उभीच राहते. पहा असं वाटत नव्हतं मी मोटर चालू करीन आणि बाऱ्यावर जाईन असं मला वाटत होतं, पण हे मधीच अडचण आली की आपला मोटर आली का काठाडीला येऊन आलं होतं चिखलात. तर पहा मग दिलं ढकलून. त्यानंतर मोटर चालू करायला दादाला म्हणलं जा बाबा चालू करून दे, आणि मग तिथंच उभी राहिले. तर पहा
चालले बघ तिकडच.
आणि दावं पण होतं सरळ दावं, म्हणजे कसं मोटर इकडं तिकडं जावा नाही म्हणून दावं लावलेलं होतं फौजी साहेबांनी.
हबा व्हिडिओ चालू.
तर पहा मग तिथंच त्या दगडाला म्हणजे दावं अडकून दिलं आणि तिथंच उभी राहिले. तर पहा नंतर मोटर चालू झालं आणि मग आम्ही चाललो होतो, निघालो शेतात. तर पहा म्हणजे 1 मिनटं बाबाला मोटर उचलून द्यायला 1 मिनटं तर लागतंच, मग तिथंच उभी राहिले. आणि सकाळच्या पारी थंडी पण भरपूर प्रमाणात आहे.
पाण्यात नको जाऊ चिखलात.
तर पहा दादा पण चिखलात होता.
चल झालं चालू चल.
आता झालं मोटर चालू. चला म्हणजे कसं ओढलं त्या टायमाला वाटत होतं चालू होतंय का नाही होतंय, अशा बरेच बरेच अडचणी. तर पहा त्याला म्हणलं तू जा वरती, मी आले मोटर चालू करून. तर पहा मग नंतर इथं म्हणजे जास्त घसरतं पण आहे, तर पाय घसरत आहे, त्याला म्हणलं हात दे. तर पहा त्याला हात दिल्याच्या नंतर मग वरती आले, गाडी बेडी फिरवली. आणि आम्ही संग कोयता पण आणतो. एक काका मला रस्त्याने भेटले, ते म्हणले परवा दिवशीच बिबट्या बघितले आहे, त्यामुळे जपून जा. आणि आम्ही कोयता संग ठेवतच असतो. चला म्हणजे कसं कधी इमर्जन्सीला अडचण आपल्या हातात असे अवजार म्हणजे वस्तू पाहिजेलच. तर पहा त्यानंतर आम्ही शेताकडे निघालो. तर पहा इथं म्हणजे कसं सगळं पडीक पडल्यावर आणि सगळी जमीन अशी पडीकच आहे. तर आपला हरभरा पण मस्त आणि हिरवागार लांबूनच दिसत आहे. तर पहा इथं
चालू कुठे काय माहिती. इथं चालू करावं लागेल.
तर पहा दादाला म्हणलं एक कॉक फिरून. तर खालच्या रानात जायची भीती वाटायला लागली. म्हणजे कसं रात्रीच काल का राती बिबट्या बघितला तसं मला सांगितलं येता येता. तर पहा आता मग वरचंच आपण शेती 8-9 वाजेपर्यंत ही वरचंच भरून काढू आणि त्यानंतर मग खाली जाऊ. तर चला आता खाली जावंच लागेल कॉक फिरवायला. ए चालू करून दे रे. <clears throat> तर पहा खालच्या रानात तर जावंच लागेल, तिकडे जास्त भीती म्हणजे बिबट्याचं भीती आहे.
मग खाली फक्त कॉक फिरून वरती येते, म्हणजे तिथाला बंद करते आणि इथाला चालू केला आता. तर पहा मग खाली जाऊन. चल ना, चल खाली जायचंय. तिकडले आपले बारीक बारीक कॉक चालू आहे का पलीकडे? बघ ना, पलीकडले कॉक चालू आहे का ना? आहे का? चल मग. आता काय माहिती, पहा ना लवकर. हा, थोडीफार पाच सहा असले तर लय झाले. या चल मग, एक बाजू असणार आहे. हा, एक बाजू असणार आहे ओपन. तर पहा सकाळच्या बारीचा नजारा. 8 दिवस सगळी रात्रीचा हप्ता होता, 8 ते 4 वाजेपर्यंत पुरा रात्रीचा हप्ता होता. आता आजपासून सकाळचा हप्ता चालला, त्यामुळे आणि इथं पप्पाया लावले त्यांना. पाणी नव्हतं, आता पाणी देते. चल बाई, बस लवकर.
कोयता जाईना. महिला.
हे दगड आले बाई वरती. गाडी चालवायची आवड. भीती वाटते ना.
आपोआपच चालू झालं.
तर पहा खालच्या शेतात आले, इथं लावली गाडी आणि इकडं आले. भीती तर लय वाटते, काहीतरी वाजत आहे इथं. पाणी चालले, पाणी चालले, पाणी वाजत आहे. खालच्याच वरून गेलो असतो, वर तरी जमलं असतं.
जाऊन दे आता.
इथं वर बसलो असतो आपण.
वर दिलाय आता कॉक.
आता वर जायचे का?
हा.
चला.
दत्त देऊ. वर तर झाल्यावर इथं देऊ, इथं झाल्यावर मग वर देऊ.
जा, तिथला कॉक ये बंद करून पण.
कोणते?
तिथला हा दे, मी हातात घेते कोयता. हरभरा गाठ लागली हरभराला.
आली का ना?
हा, खाली कर ना. तर पाहिजे आग लागली, काय म्हणला?
आपलं गबाळ पण पेट होईल.
हा, तालं पण जळून होईल नाही तर. मग पॅन्ट ओली झाली ना तिथं याच्यात ही तळ्यात गेल्यामुळे.
पाण्यात. पडलो मी.
गार लागायला लागली मला. एवढी थंडी नाही, तशी थंडी कमी झाली आज. व्यवस्थित बस. तसं लई थंडी वाजायची, पण आता थंडी नाही एवढी. पण मला तालं जळून जाईन इथं, जास्त कचरा आहे, सापासोपाचं भ्याव वाटत आहे, त्यामुळे तालीला लावली आग. आणि माझी पॅन्ट इथं ओली झाली भरपूर प्रमाणात. ते तळ्यात गेले ते मोटर वडायला. तप्पा इकडं हरभरा किती मस्त वाटतंय आणि मध्ये पपया लावलेले आहे आणि इकडं हरभरा आहे. एकरवर इथं हरभरा आणि खाली पण आता तुम्हाला दाखवला अगोदर. तर पहा. तर पहा झंझट ना झंझट, <laughs> टेन्शन ना टेन्शन आलंच. तर पहा इथं आहे ना त्या टायमाला स्क्रू लावला नव्हता फौजी साहेबांनी, ते आज निघले. आता घरी जाते, मशीन घेऊन येते, तिथं स्क्रू मारते. पाण्याला लय दाब आहे, त्याच्यामुळं पाणी तिथं काही रायना ठेपाना. इकडून मस्त लय दगडं लावले पण ते काही ठेपण्याजोगतं नाही. आता घरी जाते आणि स्क्रूची मशीन घेऊन येते, तिथं 2-3 स्क्रू मारते. तर चल बाळा. मशीन कुठे ठेवली बापा पण तुला माहिती आहे का?
वाटवली असं.
काढावं लागेल कुठं जाणार.
लाईट चालूच आहे इथं.
राहू दे, चल चल तू मशीन पुढे सोड बाबा.
धर.
तर आता घेतली मशीन, आता जातो रानात आणि चला स्क्रू मार.
मला एक दिवशी माराया.
या जवळ ये, चल.
दाखव बरं. रिवर्स करून दाखव ना त्यांना.
झालं. तर पा घरून मशीन घेऊन आले आणि पा बेळ पाडायच्यात. बेळ नाही पाडीत म्हणजे असं हे करतो आम्ही.
कोणत्या बाजूच आहे?
हा तिकडे जाब ना पली ग. हा गेला बास. तर पा फौजी साहेबांनी येताना तिकडून आलते, येताना सुट्टीवरती येताना मशीन घेऊन आले. पा किती मस्त कामं आली. म्हणजे इतका प्रेशर होता ना पाण्याचा, दमच खायना. मग मी म्हणजे ही नळी ना राहीनाच, दाब आणि नळी निघत होती. मग घरी गेले आणि ही स्क्रू मारायची मशीन घेऊन आले आणि हे स्क्रू मारायला पण मशीन भारी काम झालं. आणि आम्हाला ठिबकसाठी ना इथं हे कोकला बेळ पाडीत्यात ना, इतके जड जात्यात ना ह्या नळ्या ना फिनोलकच्या इतक्या जाड नळ्या असतात ना, त्यामुळे नाही ना इथं पण जास्त अडचण देतं ते नळ्याला बेळं पाडण्यासाठी. इथं आम्ही पहिले हातानेच पाडले होते. आता पाहिलंही म्हणजे गेलो होतं, म्हणजे लय जड गेलो होतं. आणि नंतर वरती 2 एकर आहे ना, तिथं पण आपण हे काय नको बाद झाले.
तर पलीकडं पण उक्त दिलं होतं 1000 रुपयाला, तेवढं वरती 2 एकरासाठी बेळं पाडण्यासाठी दिलं होतं त्या टायमाला. त्या टायमाला माहीतच नव्हतं मशीन असतं असं तसं पण. आणि म्हणजे कांदा केला, कांद्यासाठी रेनपाईप आथरले ना, त्यासाठी मग मी उक्त बेळं पाडण्यासाठी दिली. इतकं हाताला फोड यायची, जमत नसं, म्हणून उक्त देऊन टाकलं. तर पा आता कामं आली आणि वरती सगळ्या नळ्या गाडल्या ना मध्ये मी पाईपलाईन केली. फौजी साहेब आल्याच्या नंतर असे स्क्रू मारले. तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते पा. तर पा इथं नळ्याला स्क्रू मारले, इथं मारला, इथे एक मारला आणि इकून असे 3 स्क्रू मारून घेतले. तर आता नळी पण निघायची नाही, आता टेन्शन पण यायचं नाही. तर पा लाईट गेलेली आहे वाटतंय. आम्ही घरून आलो, मशीन घेऊन आलो. तर पा अशी मशीन आणि त्यामध्ये 2 बॅटरी पण मिळतात अशा. तर पा माझा मुलगा, त्याला भरपूर माहिती आहे, तर पा त्याच्या लक्षात पण राहिलं. चल घे घे पॅकिंग करून चल,
रिवर्स पण आहे.
असू दे चल. तर पा सकाळच्या पारी अशा अडचणी भरपूर प्रमाणात अडचणी येतात. मला तर दररोज अडचणी येतात, टेन्शनच नाही, अडचणीचं काय ब्यावच नाही.
काढ बरं,
दररोज एक ना एक अडचण. आता हे वाटत नव्हतं, आता कधी म्हणजे वाटलं नाही की आम्हाला हे निघन म्हणून, पण आज निघलं. दाब आणि भरपूर प्रमाणात दाब येतो इथं आणि असे रेन पाईपावरती पण दाब पडतो ना, मग इथं निघलं होतं. आता बसवलं आहे, आता खालच्या रानात पाणी सोडून दिले. तर चला आता खालच्या रानात जाऊ, पण सध्या लाईट गेलेली आहे, लाईट आल्यावरती खाली जाऊ, तवर इथंच बसतो आम्ही. तर चला पाच लय काम आहे, लय लय भरपूर प्रमाणात काम आहे. तर चलो
काढ बरं.
पपयांना हे मारायचं होतं, औषध आणलं होतं ना काल, मारायचं होतं, पण आता लय प्रमाणात चिखल झाला आहे. मग आता ना थोडं थांबते आणि मग मारते. तर पहा पपयांना भारी झाल्यात पपया, मस्त व्हायला लागल्यात आता. तर पहा आता मस्त झाल्यात. तर पहा मस्त टवटवीत झाल्यात. तर मित्रांनो टेन्शन आलता, म्हणलं आता आपला 2 एकरचा प्लॉट जातोय पपईचा, लय व्हायरस झाला होता भरपूर प्रमाणात. पण मी लवकरात लवकर म्हणजे झालं थोडा हरभऱ्याच्या भाजीनं लेट झाला, पण कवर झालं बरं का, काही वाटत नाही आता, भारी वाटतंय. म्हणजे कसा आपला प्लॉट आला ना चांगला, मस्त वाटतं. झालं थोडा हरभऱ्याच्या भाजी खुडत होते त्याच्यामुळे पपईवरती एवढं लक्ष दिलं नाही, पण लई फास्ट गतीनं व्हायरस पपयांवरती आला होता. तर पहा मी मध्ये 2 स्प्रे घेतले ना, आता काल इतकं भारीतलं औषध आणलं आहे ना, आता हे थोडे थोडे वाकडे पान नाही ना ते सरळ होऊन जाते. तर मित्रांनो खरंच आपला माल आहे ना जेव्हा ह्याच्यात जातो ना, असे खराब होतो ना, लय टेन्शन येतं. पण आज आहे ना बरं वाटतंय की झाडांना थोडी हिरवा पण आला, हिरवा पण आले, हिरवं झाल्यात आणि थोडा रोगाट पण हटायला लागले. तर चला आता मी तुम्हाला पुढचा दिवसभराचा परत व्हिडिओ घेईन. तर चलो आता चिखल झाला, आज तर काय फवारा घेता यायचा नाही, पण तरी पण आपल्याला लेट नाही करायचं, पाहू काय होतंय. तर चला घेतला फवारा, तर तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये मी सांगन, संध्याकाळी फवारा घेत असते. तर आता वाजलेले सकाळचे 9:30. तर चलो तर पहा खालच्या शेतातून तिकडल्या खालच्या लांबच्या शेतातून परत इथं वरती पाणी लावले. तर पहा आता इथं 2 एकरावर पाणी चालू म्हणजे 100 फुटाच्या अंतरावर पाणी चालू केलं करून दिले. 2 एकराचं भरणं झाले, आता 2 एकराचं भरणं करायचं आहे. तर पहा दादानी दिलाय कॉक तिकडं चालू करून. आता इथं काही लय वाढूळ वाढूळ पाणी नाही सोडित, अर्धा अर्धा तासच पाणी रेन पाईपावर सोडतोय. लय पाणी झाल्यावर पण हरभरा उबळून जाईल. त्यामुळे ना पहा आता 11:30 वाजल्यात आणि घरी जायचा पण टाईम झाला. इथून जाऊन परत मला सावडीनं कामाला जायचं आहे. तर पहा 5 वाजता उठून सकाळची एवढी धावपळ करून परत दिवसभर कामाला जायचं आहे. तर संध्याकाळी पण लवकर यायचं होतं 4 वाजता येऊन. त्यांना म्हणलं नंतर मी 2 तास सावड नंतर देईन, पण मला घरी जाऊ द्या. म्हणजे कसं पंप मारायचे होते पपईवरती म्हणून. पण आता आज पपईला पंप मारायला चिखल झाला आहे, त्यामुळे आज कॅन्सल करते, त्यांची सावड पूर्ण करते. तर चला आज थोडं जायला पण उशीर होईल. चला दिवसभर त्यांचे कांदे काटायचे असा माझा धावपळ. आणि याला पण 2 वाजता प्रॅक्टिस करायला जायचं आहे शिरूळला. तर पाहू आता परत मी त्याला एखाद्या वेळेस ढवळगावला परत आणून सोडीन शेतातून येऊन. तर चला लय धावपळ आहे माझ्या पाठीमागं आणि एवढी धावपळ करून पण आनंदीच आहे मी. चला आता तुम्हाला मी कांदे काढताना म्हणजे सावडीनं चालले त्यांची इथं. तर चला असंच आहे का. तर पहा कांदे काटायला गेले ते सावडीनं, तिकडून आले आता 4 वाजता आणि आता वाजत 4:45. हिला पण घेऊन आले देवदेठला लावून टपक्यास हिला घेऊन आले. तर पहा चहा केलाय मस्त, चहात साई टाकली आता आणि आता चहा प्यायची आणि रानात जायचंय. पपईला व्हायरस झालाय म्हणून पंप मारायला. तर चला सकाळ धरून भरण्याव आणि त्यानंतर परत दिवसभर कांदे काटून आणि आता पंप मारायला. आज तर झोपच आली झाली. तर चला भरपूर काम होते दिवसभरात लई. चला आता घेते चहा पिऊन आणि चलते रानात.
सगळी शेती एका जाग्यावर पाहिजे. तर पहा शेती आमची एका जाग्यावर नाही, 3 ठिकाणी शेती आहे. इकडं पळा तिकडं पळा, तिकडं कॉक फिरवायला जा, इकडं कॉक बंद करायला या, अशी भरपूर प्रमाणात धावपळ असती. तर पहा आता वरच्या शेतातून खालच्या शेतात आले पंप घेऊन. तर पहा घेते आता पाठीव टाकून. तर चला 5 वाजले होते, म्हणलं चला दिवस आहे तर वर हे खालचं रान आपण मारून घेऊ आणि मग वरच्या शेतात जाऊ. तर पहा इकडं बिबट्याचं पण भीती आहे, त्यामुळे इथलं वावर मारून घेते आणि मग वरती चलते. तर चला
औषध मारायला संध्याकाळच्या पारी पपईवरती व्हायरस झालाय. वरच्या रानातून इथं पंप भरून आणलाय, वरच्या रानातून एकच पंप लागतोय म्हणून. तर पहा आता घेते मी पपयांना मारून. तर चला तिकडे दाखव आपला हरभरा किती भारी आला.
इथे एक आहे.
नाही आहे का
हो.
पपई नाही का?
वाव. किती आहे काय?
अयो, लय मोठा बिबट्या गेला रे.
कुठे कुठे?
फोटो काढ याचा, फोटो काढ.
तर पहा, भरपूर मोठा बिबट्या आहे. मी कालच भरणं केलं होतं त्या चिखलाचं, त्याचं पाऊल उठलं होतं. तर पहा किती मोठा पाऊल आहे, म्हणजे बिबट्या किती मोठा असेल, पाऊल त्याचा एवढा मोठा आहे. तर पहा मग मला खाली तिथं भरणं म्हणजे तिथं पंप मारायला मला 50 ते 55 मिनटं लागले पुरे. आणि तिथून मी वरच्या शेतात आले. तर आता मला 6 वाजले होते, तर वरच्या शेतात आले. म्हणलं आता आपण अधुरं काम कसं काय सोडावा, परत उद्या पंप घेऊन यायचा, परत मारीत बसायचं, परत मुलं घेऊन यायची, आपल्याला हीच कामं दररोज दररोज करायला परवडत नाही. तर पहा म्हणलं आता लेट होईन, थोडासा होईन उशीर, तर चला मग हे वरच्या शेतात थोडी भीती वाटत नाही, थोडं वरती आहे, थोडं माणसांचा आवाज येतो म्हणून बरं वाटतं वरच्या शेतात. तर पहा मग मी पंप भरायला चालू केला. खालचं एकरभर फवारून वरच्या शेतात आल्याच्या नंतर पहा इथं पंप मी भरून घेते. आणि त्यानंतर मग ही म्हणजे पपईवरती तिसरी फवारणी आहे. अगोदर 2 फवारण्या घेतल्या होत्या, आता ही तिसरी फवारणी आहे. आणि हे औषध पण चांगलं भारीतलं आणलेलं आहे, म्हणजे व्हायरस लय प्रमाणात झाला आहे. 15 नंबर पपईला इतका व्हायरस होतो, म्हणजे आपण 2 दिवस तरी दुर्लक्ष केलं ना तर लगेच पपईची झाडं लगेच वाकडं होतात, लगेच त्यांना व्हायरस होतो. त्यामुळं टायमाची टायमाला सगळी कामं करायला पाहिजे. तर पहा थोडं हरभऱ्याच्या भाजीमुळं मला पपईवरती लक्ष थोडं दुर्लक्ष झालं पपईवरती. तर चला आता थोडी बरी वाटायला लागली पपई, थोडी कवर व्हायला लागली. आता हे तिसरं पंप पण भारीतला आणलं आहे, मग असं वाटतं कवर होईल. तर चला संध्याकाळी 7:15 झाले ना, अंधार पण लई पडला होता. तर आता आम्ही चाललो आहे संध्याकाळी घरी. बघा अंधार किती झाला आहे. आणि रस्त्याने येता येता आमच्याकडं रस्त्याची कामं भरपूर प्रमाणात चालल्यात, त्यामुळे डंपर JCB भरपूर प्रमाणात असे चालतात. आणि कसं काय काय झालं काय माहिती, हा डंपरवाला रस्ता सोडूनच बाहेर गेला आणि त्या JCBच्या ते सॉरी डंपरच्या पुढं ना इतकी मोठी विहीर आहे ना, थोडा वाचला नाही तर विहिरीतच गेला असता डंपर. तर पहा असा संध्याकाळचा पारी लय अवघड आहे, रस्त्यावरती गाड्या चालवणं म्हणजे लय अवघड झालेलं आहे. तर पहा थोडं सावकाश गतीनं चालवा मित्रांनो. तर चला कसा वाटला व्हिडिओ जरूर कमेंट करून सांगा. तसंच साहेब.